एकनाथ शिंदेकडून जय गुजरात. शिंदेच्या एका चुकीची वाट फक्त ठाकरेच नाही तर फडणवीस सुद्धा पाहत होते आणि शेवटी ती वेळ आलीच. प्रताप सरनाईक यांना मोर्चातून हकलून देणं किंवा मग जय गुजरातवर क्लिअरिफिकेशन देताना एकनाथ शिंदेची ततमम होणं, हे सगळं कसं पद्धतशीर सुरू आहे असं वाटत नाही. लईच मोठा गेम होतोय, समजून घ्या. भाषिक वाद हा काही महाराष्ट्राला नवीन नाही. सुरुवातीला कानडी विरुद्ध मराठी, नंतर गुजराती विरुद्ध मराठी आणि आता हिंदी विरुद्ध मराठी वादाला सुरुवात झाली. त्यात राजकीय पक्ष या वादाला फोडणी देण्याचं काम करतायत. महायुतीनं राज्यात त्रिभाषा धोरण लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिलीपासून मुलांना हिंदीचे धडे देण्यावर चर्चा सुरू झाल्या. मग हा वाद हिंदी सक्तीच्या दिशेने वळाला. हिंदी सक्ती म्हणजे मराठीवर आक्रमण असे नॅरेटिव्ह सेट झाल्यानंतर राज ठाकरेंनी हिंदी विरोधाची अपेक्षेनुसार कडवट आणि आक्रमक भूमिका घेतली. मनसे आक्रमक होत असल्याचं पाहून आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकींवर डोळा ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंही मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक होत राज ठाकरेंच्या भूमिकांशी जुळती भूमिका मांडली. हिंदुत्वाचं गाणं गाणारे हे दोन्ही पक्ष मराठीच्या मुद्द्यावर एक झाले. दुसरीकडे हिंदीच्या मुद्द्यावरून भाजपनं देखील सुरुवातीला आक्रमक भूमिका घेतली. पहिलीपासून हिंदी भाषा शिकवली जावी यासाठी भाजप आग्रही तर होतीच, परंतु या माध्यमातून मुंबईतील अमराठी मतांवरही भाजपचा डोळा होता. मुंबई महानगरपालिका काबीज करायचीच तर मग मुंबईतील अमराठी लोकांकडे कानाडोळा करून चालणार नाही. त्यामुळे भाजपनं ही खेळी खेळल्याची चर्चा जोरात आहे. मराठी आणि हिंदीच्या वादातून पक्षांमध्ये सरळ सरळ विभाजन झाल्याचं दिसून आलंय. उद्धव सेना आणि मनसे एकीकडे तर भाजप एकीकडे असं विभाजन झालं, परंतु यात गोची झाली आहे ती शिंदेच्या पक्षाची. धड मराठीचीही उघड उघड बाजू घेता येईना आणि हिंदीचाही विरोध करता येईना. हिंदी आणि मराठीच्या वादात शिंदे कोंडी सापडल्याचं स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर यावरून शिंदे गट भाजप मागे फरफटत जात असल्याचं देखील त्यांच्या भूमिकांवरून दिसून आलंय. शिंदेचे नेते आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु उपयोग झाला नाही. हे सगळं घडत असताना दुसरीकडे मीरा रोड येथे अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला उत्तर म्हणून मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून मनसे आणि उद्धव सेनेनं मिळून मोर्चा काढला, परंतु पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिली नाही. मनसेचे अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा झाला. त्याचवेळी शिंदे सेनेचे नेते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे या मोर्चात सहभागी झाले, परंतु सरनाईकांना पाहून मोर्चातील मनसे आणि उद्धव सेनेचे कार्यकर्ते अधिक आक्रमक झाले. सरनाईकांवर बाटलीही भिरकवण्यात आली. मोर्चेकरींचा हा रोष पाहून सरनाईकांनी काढता पाय घेतला. सोबतच त्यांनी पोलीस खात्यावरही टीका करत मोर्चा काढायला परवानगी द्यायला हवी होती असं वक्तव्य करून अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावरच टीका केली.
प्रताप सरनाईक यांचं हे वक्तव्य पाहता त्यांनी आपल्याच महायुती सरकारला घरचा आहेर तर दिलाच, परंतु हिंदी आणि मराठीच्या मुद्द्यावरील शिंदे सेनेच्या वैचारिक गोंधळाचाही पुरावा दिला. मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावर शिंदे सेनेची महायुतीत होत असलेली कोंडी पाहता आगामी महानगरपालिकेच्या तोंडावर कोणता झेंडा घेऊ हाती अशी अवस्था एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेत्यांची झाली आहे. बरं, मराठी आणि हिंदी हे वाद होत असताना एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत जय गुजरातचा नारा दिल्यानं आगीत अजूनच तेल पडलं. दिल्लीचे गुलाम म्हणून एकनाथ शिंदेंवरती टीका होऊ लागली. मग शिंदेंनीही दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतील उद्धव ठाकरेंचं मोदींच्या प्रचारातील गुजरातमधील भाषण धुंडून काढलं. त्या भाषणात उद्धव ठाकरे ही जय गुजरातचा नारा देताना दिसत होते. मराठीच्या मुद्द्यावरून हा सगळा सुरू असलेला खटाटोप पाहता आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मराठी विरुद्ध अमराठी अशाच अँगलने निवडणुकींचं नेरेटिव्ह सेट केलं जाईल असं दिसतंय. झारखंडचे खासदार निशिकांत दुबे, उद्योजक सुशील केडिया यांनी मराठी माणसांसोबतच मराठी भाषेविरुद्ध वादग्रस्त विधाने केली आहेत. या निमित्ताने मराठी आणि अमराठीच्या वादात अजून दोन लोकांची भर पडली आहे. निशिकांत दुबे तर भाजपचेच खासदार आहेत, त्यामुळे ते अधिक टीकेचे धनी बनले. मुंबई आणि महाराष्ट्रात आहेच काय, मराठी माणसांचं कर्तृत्व काय, असा प्रश्न निर्माण करून त्यांनी मनसेला डिवचलं. आपल्याच पक्षाचा खासदार मराठीच्या गळ्याला नख लावत असताना भाजपातील राज्यातील नेते मात्र सावध भूमिका घेताना दिसले. आपल्याच खासदाराने मराठीवर बोट ठेवल्यानं राज्यातील भाजपच्या नेत्यांची जेवढी पंचायत झाली आहे तेवढीच शिंदे सेनेचीही झाली आहे. शिवसेना हे नाव घेऊनही मराठीविषयी रोखठोक भूमिका घेता येत नाही, जास्त बोललं तर भाजप डोळे वटारतोय अशी काहीशी अवस्था शिंदेची झाली आहे. आणि त्यामुळे शिंदे सेनेकडून ना निशिकांत दुबेंबद्दल काही बोललं गेलं ना सुशील केडियांबद्दल काही बोललं गेलं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसे आणि उद्धव सेनेनं आपला अजेंडा आधी स्पष्ट केला. मराठी हाच अजेंडा राहणार आहे. ऐन पालिका निवडणुकीत मुंबईचं महत्त्व अबाधित राखण्यासाठी मराठी माणसांना एक होण्याची किती गरज आहे हे राज आणि उद्धव यांनी पटवून दिलंय. दोन्ही भावांच्या झालेल्या संयुक्त मेळाव्यातून पालिका निवडणुकीची रणनीती स्पष्ट आहे. आता भाजप आणि शिंदे सेनेला आपली स्ट्रॅटर्जी ठरवावी लागणार आहे. आधीच मराठी आणि अमराठीच्या मुद्द्यांवरून भाषिक वाद पेटवला गेल्यानं धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था एकनाथ शिंदेची झाली आहे. अशात मराठीच्या मुद्द्यावरून शिंदे सेना आणि भाजपमध्ये खटके उडत असतील तर महायुतीसाठी चांगले संकेत नसल्याचं दिसतंय. आधीच राज शिंदे सेनेसोबत युती करण्यास उत्सुक नसताना भाजपमुळे शिंदे सेनेची कोंडी होते आणि त्यामुळे पुढील काळातही शिंदे ही कोंडी कशी फोडणार हे बघावं लागणार आहे. आता या सगळ्या घडामोडींमध्ये हिंदी मराठी मुद्दा पेटणार, वाद शिगेला पोहोचणार हे माहिती असताना सुद्धा हा वाद पेटवला का जातोय?
या सगळ्यांचा नेमकी रिंग मास्टर कोण आहे हे ओळखणं गरजेचं आहे. अर्थात हे चक्रव्यूह वेळेतच एकनाथ शिंदे भेदतील यातही शंका नाही, परंतु आता किती खोलात अगोदर एकनाथ शिंदे जातात हे पाहावं लागणार आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.